जे आई आणि वडील तुमच्यासाठी काय आहेत, मी दोनच ओळीमध्ये सांगणार आहे तुम्हाला. त्या दोन ओळीमध्ये तुमचे आई वडील तुम्हाला नक्की कळतील, आई वडिलांचा सार कळेल, आई वडिलांचा अर्थ कळेल की ते तुमच्यासाठी काय करतात, किती राबतात हे तुम्हाला पाहिजे. आणि शपथ घ्यायचे, मी जे म्हणतो ते तुम्ही फक्त पाठीमागं म्हणायचंय, एवढ्या जोरानं म्हणायचंय. जन्माचं बीज आयुष्यभर करती या देहाची झीज, रोवून आपुल्या जन्माचं बीज, आयुष्यभर करती या देहाची झीज. लेकराच्या साठी करी कष्ट ते अमाप, झुरती मरती तरीही न हारती आई बाप, झुरती मरती तरीही न हारती आई बाप. डोळ जरी बंद त्यांचं मन असत जाग, संकटाना छातीवरती झेली ते वाघ. लेकराच्या साठी घेई नव्यान ते झेप, झुरती मरती तरीही न हरती आई बाप. उंबरट्यावर उभा असती बनून तुमची ढाल, काय असतो कळेल बाप जवा बाप तुम्ही पाल. वरून टणक आत मऊ, अरे वरून टणक आत मऊ, जसा फणसाचा काप. झुरती मरती तरीही न हरती आई बाप. वाती वाणी जळते ती असते तुमची आई, चंदनाच्या वाणी झिजतो तो तुमचा बाप. लक्षात ठेवा पोरांनो, ही गोष्ट सांगतो तुम्हाला, वातीसारखी तुमची आई जळत असते. एकदा समईनं वातीला विचारलं, अगं जळतेस तू, खरं लोक म्हणतात समईनं उजेड दिला. त्यावेळी वात म्हणते मला फक्त उजेड देण्याशी मतलब आहे. तशीच तुमची आई असते, घरामध्ये राबत असते, पण कधी कुणाला सुद्धा म्हणत नाही की लेकरा माझं नाव सांग, कधी म्हणत नाही लेकरा मी किती राबले सांग. म्हणून तुम्हाला म्हणतो, वाती वाणी जळते ती असते तुमची आई, चंदनाच्या वाणी झिजतो तो तुमचा बाप. आई बापाना दुखवण्यासारखं जगी दुसरं नाही पाप.
जगी दुसरं नाही पाप. झुरती मरती तरीही न हरती आई बाप झुरती मरती तरीही न हरती आई बाप. बापाचा प्राऊड फील झालेला चेहरा तुम्हाला 100% दिसत असेल, कारण कुठल्याही लेकरानं काळजामध्ये बसवण्यासारखं सुख जगात कुठल्याच बापाला नसतं. आता एक आपण शपथ घ्यायची आहे की ती शपथ घेतल्यानंतर तुमच्या पाठीचे कणे ताट झाले पाहिजेत, तुमच्या पेशी ॲक्टिव्ह झाल्या पाहिजेत. आणि ही शपथ फक्त एका क्षणापुरती नाही घ्यायची, एका दिवसापुरती नाही घ्यायची. ज्यावेळी तुम्ही घरातून बाहेर पडाल काळजावरती असाच हात ठेवायचा आहे, आई वडिलांना असंच तुम्हाला दिसले पाहिजेत आणि एक शपथ घ्यायची. मी जे म्हणतो ते तुम्ही फक्त पाठीमागं म्हणायचंय, एवढ्या जोरानं म्हणायचंय. ज्याचे आई वडील आले नसतील त्यांच्या जवळ सुद्धा आवाज केला पाहिजे. आपल्या काळजातल्या आई वडिलांना बघायचंय आणि एक शपथ घ्यायची. मी जे म्हणतो ते फक्त पाठीमागं म्हणायचंय. हे आई बाबा, हे आई बाबा, मी तुम्हा दोघांना स्मरून आज शपथ घेतो की मी तुम्हाला माझ्या काळजातून कधीच काढणार नाही. एक वेळ देवाला मानणार नाही, पण तुम्हाला कधीही विसरणार नाही. माझ्यामुळं तुमची मान खाली जाईल, माझ्यामुळं तुमचं मन दुःखी होईल, असं कोणतंच कोणतंच काम करणार नाही. आयुष्यात कधीही व्यसन करणार नाही, शेवटच्या श्वासापर्यंत करणार नाही. माझ्या काळजातून मी तुम्हाला कधीच काढणार नाही, शेवटच्या श्वासापर्यंत काढणार नाही.
तुमच्या आई वडिलांचा चेहरा तुम्हाला 100% प्राऊड फील झालेला दिसेल. या जगातला तुमच्या आई वडिलांच्या आयुष्यातला सर्वात हा अनमोल क्षण आहे. एक वेळ तुम्ही डॉक्टर इंजिनियर नाही झाला तरी चालेल, पण आई वडिलांना काळजात बसवलं तोच प्राऊड फील झालेला चेहरा बघत बघत हळूच डोळे उघडायचे, दोन्ही हात एकमेकांवरती चोळायचे आणि ज्यांना खरोखर आई वडिलांचा प्राऊड फील झालेला चेहरा दिसला त्यांनी एकदा हात वर करायचे आणि कडाडून टाळ्या तुमच्या आई वडिलांसाठी फक्त. बास बास बास, नसा तुमच्या सगळ्या मोकळ्या झाल्यात, काही काळजी करू नका. मला खरोखर सांगा पोरांनो, एक मी म्हणतोय म्हणून नाही, खरोखर तुमचे आई वडील तुम्हाला काळजात दिसले का?
दिसले.
100% दिसले का?
हो.
त्यांचा चेहरा आनंदानं फुललेला दिसला का?
दिसला.
मग मला सांगा, ज्यांनी तुम्हाला जग दाखवलं त्यांना दुःखी करायचं का?
नाही.
जर तुमच्या आयुष्यामध्ये असा कोणी व्यक्ती आला की मी तुझ्यावर जीवापाड प्रेम करतोय, त्यांच्यासाठी आई वडिलांना दुःखी करणार का?
नाही.
जर दुःखी केलं आपण आयुष्यात सुखी राहणार का? जर आपण आयुष्यात व्यसन केलं आई वडिलांची मान वर जाणार का खाली जाणार? मग आपण आयुष्यात व्यसन करायचं का? आई वडिलांना कधी विसरायचं का? हे किती दिवसासाठी करायचं? एक दिवसासाठी करायचं का? 2 दिवसासाठी करायचं का? आयुष्यभरासाठी करायचं का? Good boy.